नमस्कार, मी रोहिदास, AR news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, आज आपण पाहतो या ठिकाणी मंगळवेढा तालुक्यातील जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या निवडणुकीचा निकाल या ठिकाणी आज जाहीर झाला. तर या ठिकाणी हुलजंती जिल्हा परिषद गटातून भाजप उमेदवार संगीता अक्का दुधाळ या ठिकाणी विजय झालेले आहेत. मोठ्या मताधिक्याने त्या विजयी झालेल्या आहेत. त्याचबरोबर हुलजंती गणातून अर्जुन मल्हारे असतील, ते देखील या ठिकाणी विजय झाले आहेत. आणि त्याचबरोबर मरोडे गणातून मोहिनी श्रीकांत गणपाटील या ठिकाणी विजय झालेले आहेत. एकंदरीत आपण पाहिलं मंगळवेढा तालुक्यातील संपूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये भाजपने आघाडी घेत या ठिकाणी विजय बहुमताने या ठिकाणी विजय मिळवला आहे. या ठिकाणी 6 गणामध्ये भाजप उमेदवार आहेत, तर संपूर्ण 4 गटामध्ये जिल्हा परिषद उमेदवार या ठिकाणी विजय झालेले आहेत. असं एकंदरीत संपूर्ण मंगळवेढा जिल्हा परिषद पंचायत समिती भाजपमध्ये झालेला आहे. मात्र सध्या आपण हुलजंती गटातील हुलजंती या गावात आहोत. आपण पाहतो या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत, त्यांचे संवाद साधूया, पदाधिकारी आहेत, त्यांचे संवाद साधण्या प्रतिक्रिया काय त्यांच्या भावना आहेत, एकंदरीत काय चित्र आहे ते जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
विकास, काय म्हणताय? आपण तुमची मुलाखत देखील घेतली होती. आज संगीता अक्का दुधाळ या ठिकाणी विजय झालेत. हनुमंत दुधाळ शेठ यांचा विजय झालेला आहे बहुमतानं आणि सर्व उमेदवार देखील विजय झालेले आहेत. काय सांगाल?
सर्वप्रथम हुलजंती जिल्हा परिषद गटातील आणि हुलजंती पंचायत समिती गणातील सर्व मतदार बंधू भगिनींचे मनापासून धन्यवाद. आपण भाजपला मतदान केलं त्याबद्दल, दोन्ही उमेदवार भरघोस मताने निवडून दिले त्याबद्दल सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार.
आभार. एकंदरीत खूप अशा टीका करण्यात येत होत्या विरोधकांकडून, काय सांगाल?
नाही, टीका टिप्पणी भरपूर झाली. शेवटी मला वाटतं व्यवसायापर्यंत टीका केल्या गेल्या, करायला नको पाहिलं होत्या, पण त्याला जनतेने सडेतोड एक चपराक लावलेले त्यांच्या कानाखाली, ही निकालातून स्पष्ट झाले.
कुठेतरी या ठिकाणी जनतेने भावनिक जे आव्हान करण्यात येतं, भावनिक त्याला कुठेतरी फाटा देत त्या ठिकाणी विकासाला साथ दिला असं सांगतात.
त्याचं काय माहितीये का, यांनी भावनिक करण्याचा विरोधकांनी खूप प्रयत्न केला, परंतु जनता त्यांच्या आमिषाला बिलकुल भाळलेली नाही. जनतेने विकास पुरुष निवडला आणि ते जनतेने दाखवून दिलं. विकास जो माणूस करतो त्यालाच, त्याच्याच पाठीमागे जनता असते, हे जनतेनं आज सिद्ध करून दाखवलं.
काही जणांनी या ठिकाणी शेठ यांना भंगा अशा पद्धतीने काय ते खालच्या स्तरावर जाऊन टीका केली.
नाही, मी मगाशी बोललो ना, व्यवसायावरती टीका त्यांनी करायला नको होती, तिथपर्यंत त्यांनी टीका केली, ते चुकीचं आहे, पण त्यांनी केली. जनतेने त्यांना सनसनीत चपराक लावलेली आहे.
लावले. एकंदरीत काय सांगाल, हा विजय आज दिसतोय, मात्र या ठिकाणी तुम्ही खंबीर साथ दुधाळ शेठ यांना दिली, काय एकंदरीत नियोजन होतं, कशा पद्धतीने काय प्रक्रिया होती तुमची?
तुम्हाला ही संपूर्ण प्रक्रिया दुधाळ सेठ भाजपमधला प्रवेश टू आजचा गुलाल या प्रक्रियेमध्ये हे दोन खंबीर शिलेदार दिसत आहेत. हे आमचे सेठ आहेत कामनंद इकडे आणि हे माजी सरपंच आहेत लक्ष्मण पेटरके. आणि यांच्या पाठीमागं आमचं एक खंबीर नेतृत्व आहे. या नेतृत्वाची बैठक घेऊन दुधाळ शेठ यांना त्यांनी तिकडे जाण्यास प्रवृत्त केलं. पण याच्या पाठीमागची एक तुम्हाला पार्श्वभूमी सांगतो. एक पाठीमाग 2 वर्षाच्या पाठीमाग हे जे विरोधक आहेत यांनी अवताडे गटात सामील करण्याचा एक प्रयत्न केला होता, पण त्यांना अवताडे गटाने स्वीकारलं नाही. त्यावेळेला सुद्धा त्यांचा तिथे पराभव होताच. आणि
कोण होते ते
विरोधक,
आत्ताचे विरोधक?
हो हो, आत्ताचे विरोधक जे आहेत, हा प्रयत्न केला होता, पण त्यांचा तो प्रयत्न असफल ठरला.
त्यांनी प्रयत्न केला?
त्यानंतर आमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सर्वप्रथम त्यांना प्रवेश देण्यात आला. त्यामागचे पाठीमागचे पडद्यामागचे शिलेदार हे आहेत आणि त्यानंतर पुढे जे चित्र आहे ते आपल्याला समोर दिसलेलंच आहे,
तुम्ही सांगताय की एकंदरीत त्यामागची खूप अशी मोठी पार्श्वभूमी आहे आणि त्यानंतरचा हा विजय आहे.
निकालातून दिसून आले.
एकंदरीत काय सांगाल जनतेला?
जनतेला मी इतकंच सांगू इच्छितो, तुम्ही योग्य माणूस निवडलेला आहे आणि याच्या पुढे दुधाळ शेठ असतील किंवा आमच्या अक्का असतील किंवा आमचे मल्लाळे असतील, तुमच्यासाठी अहोरात्र ते झटतील आणि भरपूर असा निधी आमदार अवताडे यांच्या माध्यमातून ते आपल्या गावापर्यंत पोहोच करतील आणि आपल्या विकासासाठी ते कटिबद्ध राहतील.
अशा पद्धतीने विकासने सांगितले की दुधाळ शेट यांनी विजय मिळवला आहे. तुम्ही जे बहुमताने या ठिकाणी विजय दिला त्या सार्थ ठरवून या ठिकाणी आम्ही कार्य करू. दुधाळ शेठ असतील, अक्का असतील, या ठिकाणी कार्य करतील आणि विकास नक्कीच होईल अशा पद्धतीने विश्वास व्यक्त केला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याबरोबर कामानंद हेकडे ते देखील आहेत. ते या ठिकाणी शेठ बरोबर असतात, त्यांचे कार्यकर्ते आहेत, खंबीर कार्यकर्ते, त्यांचे संवाद साधूया. नमस्कार.
दुधाळ शेटला जे जनतेने भरघोस मताने निवडून दिलं,
47
47
7147 मताधिक्य दिलं, त्या मताधिक्य निवडून दुधाळ शेठ त्या जनतेच्या पाठीशी कायम खंबीरपणे कायम उभे राहतील.
उभे राहतील.
हो
या ठिकाणी खूप मोठा असा दणदणीत विजय आहे. वाटलं होतं एवढा विजय मोठा.
हो, दुधाळ शेठचं कार्य बघितलं तर एवढा विजय होईल आम्हाला पहिल्यापासून एक विश्वास होता. जनता दुधाळ शेठच्या पाठीमागे खंबीर आहे हे आम्हाला पहिल्यापासून जनतेवर विश्वास होता आणि जनतेने हे निवडणूक पूर्ण हातात घेतली होती.
पण या ठिकाणी विरोध त्यांच्यावर टीका देखील करण्यात येत होती एक प्रकारे की ते पुण्याचे आहेत किंवा गरीब धनगर श्रीमंत धनगर अशा पद्धतीनं खूप रंग देण्यात आले.
ते निवडणुकीत रंग देणे, चुकीच्या अफवा पसरवणे किंवा चुकीचे करणे हे साहजिकच आहे, ते करतातच तसं.
अफवा पसरवून.
पुढे जनता याला भाळले नाही.
पण त्याला जनता भाळली नाही, जनतेने चोख प्रत्युत्तर दिलं आणि जनतेनं मतदान रूपी त्यांना चोख प्रत्युत्तर दिलं त्यांना.
काय भूमिका होती, काय नियोजन होतं तुमचं?
आमच्या पाठीमागे आमचे खंबीर नेतृत्व आहेत. त्या नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली दुधाळ शेठला हा निर्णय घेण्यास आम्ही भाग पाडलं आणि त्या निर्णयाचं आज सोनं झालं असं म्हणायला काय हरकत नाही.
सोनं झालेलं आहे.
हो, सोनं झालं 100%.
अशा पद्धतीने सांगू शकता, पाहू शकता की दुधाळ शेठ असतील या ठिकाणी भाजपमध्ये जाण्यासाठी त्यांनी खूप असा प्रयत्न केलेला आहे. शिल्लेदार म्हणून समोर येत आहेत. अशा पद्धतीने कार्यकर्ते खंबीर कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी उभे राहिले म्हणून ते त्या ठिकाणी भाजपमध्ये गेले. आणि विरोधकांनी सुद्धा प्रयत्न केला, मात्र त्याला प्रतिसाद तितका मिळाला नव्हता, आमदारांनी प्रतिसाद दिला नव्हता. मात्र ह्यांचे जे मागे जे खंबीर नेतृत्व आहे, जे कोणी असेल ते खंबीर नेतृत्व, त्यांच्या मार्गदर्शनाने हे शिल्लेदार या ठिकाणी लढले. दुधाळ शेठ यांना भाजपमध्ये जाण्यासाठी प्रयत्न केला आणि आमदारांनी त्याला प्रतिसाद दिला आणि प्रतिसादच दिला नाही. त्या ठिकाणी आपण पाहू शकता की विजय देखील खेचून आणण्यात या ठिकाणी ह्या शिलेदारांचं खूप मोठं योगदान आहे. अशा पद्धतीने ही माहिती आपल्याला सध्या समोर येते. म्हणून तर मला म्हणावं लागेल की ज्या वेळेला खंबीर नेतृत्व किंवा पाठीमागं असतं, कार्यकर्ते असतात, शिलेदार असतात, त्यावेळेस हा विजय असतो. आणि मला वाटतं की हनुमंत दुधाळ शेठ यांच्या विजयात यांचा देखील तितकाच सिंहाचा वाटा आहे असं म्हणावं लागेल.
हो.
एकंदरीत काय सांगाल?
जनतेला एवढंच आवाहन करू शकतो की दुधाळ शेठ, पहिल्याही दुधाळ शेठचं कार्य आहे, इथून पुढे तर दुधाळ शेठ अगदी जोमानं काम करणार इथून पुढे दुधाळ शेठ.
एकंदरीत त्यांनी सांगितले की दुधाळ शेठ काही सत्ता नसताना, काही पद नसताना देखील त्यांनी खूप मोठा असं सामाजिक कार्य गेले 7-8 वर्ष केलेलं आहे. आणि आता तर त्यांना या ठिकाणी तुम्ही निवडून दिले, जनतेने निवडून दिले, तर नक्कीच त्या ठिकाणी ते अधिक ताकदीनं काम करतील असा आत्मविश्वास केलाय. त्यावर माजी सरपंच आहेत, काय सांगाल?
मी सर्व दुधाळ शेठ आणि अर्जुन मळाच्या वतीने सर्व मतदार, मी लक्ष्मण माळपा पेटरे, माजी सरपंच.
तुमचं नाव सांगा.
मी मतदारांना आणि सर्व कार्यकर्त्यांना, हुलजंती गटातील सर्व मतदारांना धन्यवाद देतो. दुधाळ शेठच्या आणि अर्जुन मळाल्याच्या विश्वासावर सार्थ राहून त्याच्या पाठीमागे राहिल्याबद्दल धन्यवाद देतो सगळ्यांना.
धन्यवाद देत आहे. कसं वाटतं एकंदरीत खूप मोठा विजय झालाय, गुलाल आज उधळलाय, तुम्ही आनंद जल्लोष साजरा केलाय.
आम्हाला सर्वात आनंद एक म्हणजे आनंदाचे हे मनात मावत नाही असं
ऐतिहासिक आनंद.
होय, कारण गेले आपण पाहतो की दुधाळसाठी या ठिकाणी गेले 5 ते 7 वर्ष वाट पाहत होते, आतुरता होती, जसं चातक वाट पाहतो पाण्यात तसं पावसाळ्यात, तशा पद्धतीनं दुधाळ शेठ या ठिकाणी वाट पाहत होते.
ऐतिहासिक आनंद आहे.
एकंदरीत काय या झेडपीची निवडणूक लढवण्यासाठी आतुर होते. 2-3 वेळा ही पुष्पण झाली, कोर्टामध्ये निकाल होता. अखेर या ठिकाणी निवडणूक लागली, आणि या निवडणुकीत ते दणदणीत विजय झाले आणि हा आनंद या ठिकाणी आपण दिसतोय असंच म्हणावं लागेल, बरोबर आहे?
होय.
अशा पद्धतीने हे एकंदरीत चित्र आहे. आता आज आपण या संपूर्ण गटामध्ये भाजपने आघाडी घेत विजय मिळवला आहे. अशा पद्धतीने प्रत्येक कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर, पदाधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय दर्शको. अशा पद्धतीने अपडेट आपण वेळोवेळी देतोय आपल्याला. तरी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच नवीन नवीन अपडेट्स आपल्याला सर्वात आधी मिळत राहतील. तरी पाहत राहा, अपडेट राहा AR news Marathi. Cameraman Hanumant पेटरगेसह मी रोहिदास हुलजंती.